सहजा सहजी असं चित्र याच्या पूर्वी आमच्या दर्शनास आलं नव्हतं. आजच प्रथमच या सर्वांसोबत संयुक्तरित्या माझ्या समोर उभं आहे. कोण रे बाबा तू?
कृतयुगाच्या ठिकाणी ब्रह्मदेवाच्या विचारांना प्रेरणा मिळाली आणि ब्रह्मदेवांपासून ज्याचा जन्म झाला आणि ज्याला देवतांचं सानिध्य मिळालं तोच हा जांबुवंत तुझ्या समोर उभा आहे.
म्हणजे देव सानिध्यात आहेत म्हणून त्यांच्या मोठेपणाच्या जीवावर माझ्या समोर उभा टाकलास. मी तुला पाहिलं आणि प्रश्न केला, कारण त्याला वेगळे आलेल्या योद्ध्याला तो परिचित असला तरी त्याचा परिचय विचारावा लागतो.
हम्म.
तो तुझा मी विचारला, तू कसा जन्माला आलास, कुणापासून जन्माला आलास याची पूर्णपणे मला खात्री आहे. ब्रह्मदेव ज्यावेळी संभ्रमित अवस्थेत होते, विचार करते होते, कशासाठी? तर यांची निर्मिती करण्यासाठी. आता मी हे कसं बोलतोय, मला हे कसं माहीत, असा प्रश्न तुझ्या मनात उद्भवला असेल.
हम्म.
चौदा चौकडीचा रावण म्हणजे चार युगांची एक चौकट, अशी छाप्पन्न युग जगलेला तो रावण म्हणजे चौदा चौकड्या त्यांनीच आणल्या.
हा.
त्याच्यापेक्षा दहा घटका मी मोठा. म्हणजे कधीपासून आहे याचा विचार तू कर, तुझ्या जन्माच्या अगोदरपासून.
हम्म.
म्हणजे नेमका तुझा जन्म कसा झाला याची कल्पना मला आहे. या भविष्याच्या ठिकाणी मर्कटाची म्हणजे कपिकुळाची उत्पत्ती करायची होती आणि ती जबाबदारी ज्यावेळी ब्रह्मदेवावर दिली गेली, विचार करते ठरले आणि विचार करत असताना त्यांना जांभई आली आणि त्यांच्या जांभईतून ज्याचा जन्म झाला, त्यांच्या विचारातून ज्याचा जन्म झाला तो तू जांभईतून जन्म झाला म्हणून जांबवंत.
शाबास.
बरंच काही जाणून आलास.
जाणून नाही, मी समोरच्याची पूर्ण कुंडलीच ठेवतो, म्हणूनच मी बोलू शकतो.
शाबास, ठेवायलाच हवी. हम्म
आणि ती कुंडली मी तुला सांगितली. तू इथं कशासाठी आलास? तुझी कुंडली सांगण्यासाठी की माझी उघडून घेण्यासाठी?
मला कुंडली सांगण्याची गरज नाही, कारण देवाच्या सानिध्यात मी आहे, म्हणून मला कुंडली सांगण्याची गरज नाही.
देव सानिध्यात आहे. हा
पण मी इथं जो आलोय ना, हा तुझ्यामुळे इथं आलोय.
हा,
हो हो.
माझ्यामुळं माझी सवयीच अशी आहे, जे दुर्लक्षित असतील त्यांना लक्ष करावं आणि त्यांना आपल्या सोबत इतरांच्या सानिध्यात आणावं. मी हा प्रयत्न खूप अगोदर पासून करतो. तू अगोदर ऐकलं असतस आणि माझ्या बरोबर सामील झाला असतास तर हे पराक्रम तेव्हा सत्य सत्ययुगाच्या ठिकाणी दाखवता आले असते. जेव्हा तू देवतांना सहाय्य करून दानवांचा शेवट करत होतास तेव्हा मी ही सूचना तुला दिली होती, गैरसमज करून घेऊ नको.
तेव्हा शतानंद हा जामवंत ज्यावेळी येतोय त्यावेळी प्रकरण निर्माण करून जातोय.
हा, काय प्रकरण निर्माण, नवीन प्रकरण निर्माण करण्यासाठी तू आलास.
हो हो. हा जामवंत कधी सहजासहजी येत नाही.
हा,
हा निमंत्रण देणारा, देऊन घेणारा हा जांबवंत नव्हे. तेव्हा शतानंद, यावेळी तुला माझ्या देवाला शरण यावं लागेल.
हम्म हम्म.
देवा, माझ्या देवाच्या चरणात.
कुणासमोर शरण येणारा हा शतानंद नव्हे. शतानंदानं स्वतःच्या जीवनात पराक्रम केलेले आहेत, ते सिद्ध केलेले आहेत. रामायणाच्या ठिकाणी या रामासोबत हे आयन निर्माण केलंय तुम्ही. अर्थात या आयनाच्या ठिकाणी तुम्ही जे कार्यरत आहात आणि कार्य करू पाहतायत, या संपूर्ण पराक्रमात तुझा रे काय वाटा? या सर्व युद्धाच्या ठिकाणी तू असे काय दिवे लावले?
अरे या युद्धात महत्वाचा वाटा आहे तो माझाच आहे, कारण या सैन्याला जे मार्गदर्शन करतो ते मी करतो आणि हे सर्व माझ्यामुळे घडतंय.
काय तो वाटा, काय तो सांग. हा. हम्म. नाही, हे बरं आहे. नाही नाही, ते बरोबर आहे.
हा,
मार्गदर्शन करणारा शांतपणे उभा असतो. मेले तर ते पुढे गेलेले, तू शांतपणे उभा आहेस. अरे तू फक्त आता मार्गदर्शनच करणार. कारण बळीराजानं ज्यावेळी वामनाला पृथ्वी दान केली त्यावेळी ती पृथ्वी तीन पावलं दान केली आणि दोन पावलात सारं विश्व व्यापून टाकलं त्या वामनानं, एवढ्याशा अवतारानं.
सत्य आहे.
आणि तिसरं पाऊल कुठे ठेवू म्हणून सांगितलं, त्यावेळी बळीच्या मस्तकावर ते पाऊल ठेवलं. या साऱ्या प्रकारात तुझी गती तीव्र,
हम्म
ती तेव्हा ती तीन पद पृथ्वी चालत असताना पृथ्वीला तू एकवीस फेऱ्या मारल्यास आणि एकविसाव्या फेरीत एका पर्वताला तुझा पाय लागला आणि त्या पर्वतानं तुला शाप दिला. मी पर्वताचं नाव विचारणार नाही. पर्वताला पाय लागला, तुझ्या अंगठ्याचा स्पर्श झाला आणि त्याला स्पर्श होता क्षणी त्यानं तुला शाप दिला. ही तुझी गती आणि ही तुझी शक्ती याच्या पुढं काम येणार नाही. अर्थात त्या शापामुळं तू आता शांत आहे. आता फक्त तुला मार्गदर्शन करावं लागेल. याच्यासाठी कोण असतील तर त्यांना मार्गदर्शन कर.
शतानंद, ज्यावेळी हा जांबवंत पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करत होता, तू म्हणालास एकवीस वेळा पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण करत असताना या जांबवंताचा पाय शिखराला लागला.
हा होय,
अरे त्या शिखराचं नाव तुला सांगण्याची गरज नाही, कारण त्या शिखराचं नाव जर का असेल तर तो महामेरू पर्वत होय. त्या महामेरू पर्वताच्या शिखराला या जामवंताच्या चरणाचा स्पर्श झाला, त्यावेळी त्याचं शिखर खाली गेलं. हा त्याला अपमान वाटला म्हणून तो शाप देण्यासाठी तत्पर झाला.
साहजिकच.
ही तुझी गती क्षीण होईल, तो महामेरू पर्वत.
हम्म एवढं जरी लक्षात ठेवलंस तरी विश्वावर विजय मिळवेल. आता मला चिंता नाही. एवढं तुझं शक्ती सामर्थ्य आठवतंय तुला, मग तीच शक्ती पुन्हा आजमावण्याचा प्रयत्न माझा आहे.
हे शतानंद, यावेळी तुझ्या बंधूंच्या बाबतीत तू बोलतोयस. लंकाधीश रावणाच्या बाजूने आता तू उभा राहिलास, मग मला सांग, रावणाच्या बाजूला जर का तू उभा राहिला असेल, अरे इतक्या दिवस होतास कुठे?
म्हणजे अजून तुला बोलण्याची इच्छा आहे, हे देऊ चिंता नाही. अजूनपर्यंत मी कुठं होतो? मला एकाच प्रश्नाचं उत्तर हवंय. राम आणि सौमित्र वनवासाला निघाले हे कुणाच्या आज्ञेनं? माता पित्यांच्या आज्ञेनं. मीच सांगतो, माता पित्यांच्या आज्ञेनं. आई वडिलांना दिलेला शब्द आणि त्यांची इच्छा वनवासाला मुलांनी जावं, ते सुद्धा रामानं जावं. त्याच्यासोबत लक्ष्मण बाहेर पडला. तद्वत मी माझ्या आई वडिलांना शब्द दिला होता, जोपर्यंत तुमची आज्ञा होत नाही तोपर्यंत लंका द्वीपात मी पावलं ठेवणार नाही. कोणताही प्रसंग होऊ दे, दिलेल्या शब्दाला जागतो आणि स्वतःच्या कुळासाठी जगतो तो शतानंद.
पण शतानंद, ज्यावेळी राम रावण संघर्ष चालू होता, लंकाधीश रावणाचा शेवट झाला हे तुला सुद्धा कळायला हवं होतं आणि त्याला सहाय्य करण्यासाठी तू तिथपर्यंत आला यायला हवा होता, पण त्यांना सहाय्य करण्यासाठी तू आला नाही.
हो हो, कळायला हवं होतं नाही.
काय रे?
अरे कळायला हवं होतं नाही, कळलं होतं.
मला सांग.
मी वरून सगळं पाहतोय. मी इथला नव्हे, मी परग्रहवासी आहे आणि परग्रहावरून मला सर्व काही दिसतंय. तुम्ही जी जी काही कर्म केली ते प्रत्येक कर्म मी माझ्या डोळ्यानं बघतोय म्हणून बोलतोय. आलो नाही कशाला? आई वडिलांना दिलेला शब्द, पहिले देव म्हणजे आई वडील, इतरत्र देवता नंतर. मंदिरात जाऊन देवाचे चरण पकडण्यापेक्षा आई वडिलांचे चरण पकडणारा सर्वश्रेष्ठ ठरतो.
पण शतानंद, यावेळी माझ्या सर्व काही लक्षात आलंय.
काय?
तू रावणाच्या सहाय्यासाठी आला नाही, तो फक्त भीतीनं आला नाही, कुठं तरी तू मारला जाऊ नये म्हणून.
वा, फार छान बोललास. मला मारणारी अशी कोणती शक्ती आहे तुझ्याजवळ?
माझा देव
जे देवाची भीती मला घालू नकोस. अरे तो एक सामान्य मानव आहे, तुम्हाला त्याने देव देव म्हणून फसवलं. माणसातील देव बघण्याची तुमची ही वृत्ती बंद करा. मुख्य देव आहे त्याला भजण्याचा प्रयत्न करा, माणसातील देव सोडा. हे कधी तुमचा केसांना गळा घालतील सांगता येत नाही.
दैवत्व कुणाला आहे हा जामवंत जाणतोय.
हा
तू फक्त काय केलंय? रावण तुझा बंधू म्हणून सांगतोय, पण बंधू असावा तर त्या सौमित्रासारखा असावा.
हा
राम चाले वाटे, लक्ष्मणा झाडी काटे, ऐसा नाही बंधू संसारात. त्या सौमित्रासारखा बंधू हवा. हे तू फक्त त्या अंतरिक्षातून पाहतच राहिलास, त्या रावणाच्या सहाय्यासाठी आला नाही. पण आता जर का तू इथपर्यंत आलाय तर तुझा शेवट करण्यासाठी जामवंत आता उभा आहे.
राम आता शेवट करण्यासाठी उत्सुक झाला, म्हणजे काहीतरी विचारण्याची इच्छा होती, म्हणजे शताननाला काहीतरी मी विचारलं याचं समाधान. राम चाले वाटे, सौमित्र झाडी काटे, आणि तुम्ही काय इतरांचे काटे काढण्यासाठी उभे आहात?
आता काटा करायचंय तो फक्त यावेळी शतानंद तुझा करायचंय.
ते वाटेतले काटे बोलतायत. माझा काटा काढणं तुला शक्य नाही. तूच नव्हे, तुझा बाप ब्रह्मदेवाला तरी शक्य नाही. मी तुलाही घाबरत नाही, तुझ्या रावणाला सुद्धा घाबरत नाही.
मग कोणत्या तऱ्हे साध्य करताय या या जामवंताला माहित आहे.
कलहा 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 मना नये नेम मुनी कपी, मना नये नेम मुनी कपी, कलहा विना.
याच्या सुद्धा उरावर प्रहार मी केलाय, हा सुद्धा मूर्छित पडलाय.